shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबात या बातमीपत्रात. महापालिकेच्या वतीने नगरकरांना पुरवण्यात येणाऱ्या सेवा शुल्कांमध्ये वाढ करण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने स्थायी समितीच्या बैठकीत घेतलाय. पाणीपट्टी व घरपट्टी दरवाढीतून मात्र नगरकरांना दिलासा मिळणार आहे. प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या स्थायी समितीच्या बैठकीत कचरा संकुलन शुल्क, अग्निशमक शुल्क व सावेडी जॉगिंग ट्रॅक मैदानाच्या भाडेदरात वाढ प्रस्तावित करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या कामगार शेतीविरोधी धोरणाच्या निषेधार्थ मोर्चा केंद्रीय कामगार संघटना फेडरेशन व किसान मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानाने एकदिवसीय देशव्यापी संप पुकारण्यात आला आहे. शहरात मोर्चा काढून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जिल्ह्यातील शेतकरी व कामगार संघटनांच्या वतीने शुक्रवारी सकाळी 11 वाजता गांधी मैदान येथून मोर्चा सुरुवात करण्यात आली. नगर पाथर्डी तालुक्याच्या सीमेवर असलेल्या कोल्हार घाटामध्ये प्रवाशांना लुटणाऱ्या टोळीतील तिघांना MIDC पोलिसांनी जेरबंद केलंय. अक्षय उर्फ दीपक यशवंत आव्हाड, फिरोज उर्फ लखन अजित शेख, अमर चिलू कांबळे असं जेरबंद केलेल्या आरोपींची नावे आहेत. केंद्र शासनाच्या कामगार विरोधी धोरणाच्या निषेधार्थ BSNL 4G 5G मिळण्याच्या मागणीसाठी BSNL employees युनियनच्या वतीने शुक्रवारी एक दिवसाचा संप करून शहरातील BSNLचा निषेध केलाय. कार्यालयासमोर या आंदोलनात सरकारी विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. नगर अर्बन बँकेच्या कर्ज घोटाळ्याचा आर्थिक गुन्हे शाखेकडून तपास सुरू आहे. ठेवीदारांच्या ठेवी परत करण्यासाठी आरोपींच्या मालमत्तांची पोलिसांनी जुळवाजुळव सुरू केली आहे. शहरात वास्तव्यास असलेल्या 58 आरोपींच्या मालमत्तांची माहिती मागवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी सुनावणी दरम्यान न्यायालयाला दिली आहे. आरोपींच्या मालमत्तांचा लिलाव करून ठेवी देण्याच्या ठेवीदारांची मागणी आहे. ठेवीसाठी पाठपुरावा करण्यासाठी बँक बचाव समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समितीकडून पाठपुरावा देखील करण्यात येत आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथे थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.